अर्जी क्या के लिए है?
E space communication ITI Nanded येथून आम्ही 30/9/2024ला सॅमसंग A15 हा मोबाईल खरेदी केलेला होता. याच्या मोबाईलच्या सोबत केबल हे सोबत आलेलं आहे त्याच्यासोबतच आणि एक अडाप्टर आहे. अडाप्टरची किंमत 1400 रुपये आहे आणि मोबाईलची किंमत 16,750 आहे. हे अडाप्टर आहे, हे अडाप्टर आहे आणि हे केबल आहे सोबत. आणि याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की फिजिकल डॅमेजेस आणि वॉटर डॅमेजेस असेल तर याची गॅरंटी राहणार नाही. परंतु ही गॅरंटी किती दिवसासाठी आहे, 6 महिन्यासाठी आहे का वर्षासाठी आहे, याच्यामध्ये इन्क्लूड नाही. तर आमची अशी मागणी आहे की हे 6 महिन्यामध्ये ऑक्टोबरमध्ये सप्टेंबरमध्ये आम्ही खरेदी केलेला आहे. हे मे महिना चालू आहे, म्हणजे जवळपास September, October, November, December, January, February, March, April, 8 महिने झालेले आहे. जर एका वर्षाची गॅरंटी असेल तर यांनी हे मला परत द्यायला पाहिजे, परंतु परत न देता मला हे परत देत नाही आणि तोंडी असे सांगतात की फक्त याची 6 महिन्याची गॅरंटी आहे, परंतु या अभिलेखावर कागदपत्रावर हे 6 महिने कुठेही लिहिलेलं नाही.